नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपण शून्य छाया दिन याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. ज्या दिवशी सूर्य बरोबर माथ्यावर येतो त्या दिवसाला शून्य छाया दिन असे म्हणतात. म्हणजेच या दिवशी सूर्य बरोबर आपल्या माथ्यावर असतो. या दिवशी मध्यान्हाच्या सुमारास सावली नाहीशी होते. म्हणजेच सूर्य माथ्यावर आल्यानंतर जी आपली सावली असते ती पूर्णपणे नाहीशी होते, त्यास आपण शून्य छाया दिन म्हणतो. ही घटना कर्कवृत्त व मकरवृत्त यांच्या दरम्यान असलेल्या प्रदेशात आपल्याला पाहायला मिळते. या दोन वृत्तामध्ये ही घटना आपल्याला सूर्य माथ्यावर आल्यानंतर बघायला मिळते. तसेच या प्रदेशातील वेगवेगळ्या ठिकाणी ही घटना उन्हाळ्यातील वेगवेगळ्या दिवशी घडते. अशा प्रकारे शून्य छाया दिन म्हणजे काय हे आपण थोडक्यात बघितले.